Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी राणी मासे घेऊन आलेली आहे. ताजे ताजे राणी मासे आहेत. तर आज आपण ह्याचा आंबट बघणार आहोत, माशांचा आंबट करणार आहोत. मार्केटमध्ये खूप आंबे आलेले आहेत, आंब्यांचा सीझन आलेला आहे. तर म्हटलं आज तुमच्याबरोबर माशांचा आंबट आपण कालवण करणार आहोत. तर ते आपण कसं करायचं बघायचे. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, मासे मी साफ करून घेणार, त्याची खवळा काढून घेणार आहे, पूर्ण गालपे काढून ते स्वच्छ धुवून घेणार आहे. मच्छी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. इथे मी काही मच्छी अशी अख्खी ठेवलेली आहे ती तळण्यासाठी, आणि इथे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. हे आपल्याला ह्याचं कालवण करायचं आहे, त्यासाठी इथे असे साफ करून घेतलेले आहे. पातेलीमध्ये तेल घेतले, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला लसूण टाकायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा मसाला टाकले आणि पुन्हा थोडा पाव चमचा मी मसाला टाकून घेतलेला आहे. मसाले छान मिक्स करायचे. नंतर आपल्याला मच्छी टाकून घ्यायची आहे. आपल्याला वाटण वगैरे आधी नाही टाकायचे, मसाल्यांमध्ये मच्छी आपली छान परतून घ्यायचे. मसाला मच्छीमध्ये मुरला तर मच्छीला खूप छान चव येते. ते मसाल्यामध्ये छान अलटी पलटी करून एक दोन मिनिटं आपण असंच मसाल्यामध्ये मुरून द्यायचे आहेत. लगेच आपल्याला म वाटण किंवा पाणी नाही टाकायचे, असंच त्याला फ्राय करून घ्यायचे. आपल्याला वाटण टाकून घ्यायचे. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे. आता हे मसाल्यांमध्ये आपण मच्छीला असं पूर्ण लावून घ्यायचं आहे. जास्त मिक्स नाही करायचे कारण मच्छी तुटण्याची शक्यता असते, त्यासाठी थोडंसं तसं पलटी करून आपल्याला ते मिक्स करायचे. याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेते आणि चांगली उकळ घ्यायची आहे. इथे थोडा मीठ टाकते. आपल्याला आंबा लगेच नाही टाकायचे, लास्टला आपल्याला आंबा टाकायचे. आपल्या कालवणला उकळ येते तोपर्यंत इथे आपण ओलं नारळ घेतलेले आहे, पाव वाटी नारळ घेतलेले आहे. हे आता मिक्सरला वाटून घेते. इथे नारळ मी वाटून घेतलेला आहे. आता हे आपण साईडला घेऊयात. इथे आपण आंबट कालवण करणार आहोत, त्यासाठी एक आंबा घेतलेला आहे, त्याचा देठ काढूयात आणि असं कट करून घेते. त्याला बाटा तयार झालेले आहे, आपण असं साईडने काढून घेऊयात. असे उभे कट करून घेतलेले आहेत मी. याच्यामध्ये आपल्याला आंबा टाकून घ्यायचा आहे. आंबा असा रशामध्ये बुडवून ठेवायचा, त्यांनी काय होणार आहे, त्याचा आंबटपणा छान उतरणार आहे. जास्त रस करत नाहीये, थोडंच आपल्याला करायचं आहे. आता एक पाच मिनिटं आपल्याला फक्त हे असंच आंबा मुरून द्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला ते ओला नारळ टाकून घ्यायचं आहे.
इथे बघा किती मस्त कालवणाला तरी आलेली आहे. कालवण पाच मिनिटं झालं आपलं मस्त शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओला नारळ आपण मिक्सरला वाटून घेतलेला ते टाकून घेऊयात. आणि हलकीशी दोन मिनिटं फक्त आपल्याला उकळ काढायची, जास्त वेळ उकळवायचा नाहीये. मच्छीचा कालवण पूर्ण शिजून झाल्यानंतरच आपल्याला नारळ टाकायचे. दोन मिनिटं उकळली की आपण बघूयात. चमचमीत आंबट तिखट राणी मच्छीचं कालवण तयार आहे. बघा किती मस्त आपलं मच्छीचं आंबट तयार झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.